कोपरगाव शहरात दोन वळुंची झुंज, झुंजेत दुचाकीस्वार जखमी. कोपरगाव शहरात मोकाट जनावरांचा मोठा त्रास जनतेला सहन करावा लागत आहे. शहरात सर्वच ठिकाणी मोकाट जनावरांमुळे वृद्ध, महिला, बालके यांना आपला जीव मुठीत घेऊन शहरात फिरावे लागत आहे. नुकतेच शहरात गणेश उत्सवाच्या धामधुमीत शनिवारी अत्यंत वर्दळीचे ठिकाण असलेल्या वीज वितरण कार्यालयासमोर दोन वळूंची झुंज चालू होती. ही झुंज पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. याच दरम्यान एका दुचाकी स्वारास या वळूंची धडक बसली. यात दोन दुचाकीस्वार जखमी झाले आहे आणि दुचाकीचे मोठे नुकसान देखील झाले आहे. कोपरगावात मोकाट जनावरांमुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासन मात्र यावर काही ठोस उपाय करताना दिसत नाही. त्यामुळे नागरिकांचा दिवसेंदिवस रोष वाढत आहे.